आज बाप्पा निरोप घेत आहे आपल्याकडून, तर म्हटलं चला आज उकडीचे मोदक, बाप्पांचा उकडीचा मोदक खूप आवडता आहे, तर आज शेवटचा दिवस परत बाप्पांचा निरोप घ्यायचा आपल्यापासून. तर उकडीचे मोदकची मी रेसिपी बनवलेली आहे. तर सर्वात प्रथम मी कढाई ठेवलेली आहे. आपली कढाई गरम झाली का की आपल्याला त्यामध्ये दीड वाटी पाणी टाकणार आहे मी. दीड वाटीपेक्षा थोडं अजून कमी, हां दीडच वाटी पाणी. आणि ह्याच वाटीने मी आपलं तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. आपण त्या पिठाला थोडंसं हे वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे बाप्पाचे खूप आवडते आवडता पदार्थ आहे. आणि त्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आणि पोह्याच्या चमच्याने दोन चमचे मी त्याच्यामध्ये साजूक तूप टाकलेलं आहे. हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊया. आज बाप्पा आपल्यापासून निरोप घेत आहे तर खूप दुःख होत आहे, करमत नाही. झाले दहा दिवस सारखी बाप्पांचं हे ते आरती, हे घर असं प्रसन्न होतं, पण आज बाप्पा चालले म्हणून काही करमतच नाही आहे. तर हे बघा आता असं पूर्ण पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आल्यावरती मी पीठ सोडलं, मग हे सगळं पीठ मस्त एकत्र करून घेऊ. थोडंसं त्याला आपल्याला छानपैकी असं वाफून घ्यायचं आहे. उकडीचे मोदक म्हटले तर बाप्पा खूपच खूपच आवडीचे आहे बाप्पांचे. बाप्पांचं मन लगे असं खुलून येतं. आणि ही उकडीचे मोदक म्हणजे काही अवघड नाही आहे, खूपच सोपे आहे. तर म्हटलं चला आज उकडीचेच मोदक बाप्पांना भोग लावूया उकडीच्या मोदकांचं. तर पीठ चांगलं आपलं वाफून गेलेलं आहे. दिसत असेल तुम्हाला किती त्याच्यातून अशा गरम वाफा निघत आहे. आणि त्यामध्ये एक वाटी मी दूध घेतलेलं आहे. जसं जसं आपल्याला त्याच्यामध्ये दूध लागेल तसं तसं आपण दूध टाकायचं आहे. थोडं थंड होऊ द्यायचं आहे त्याला, खूपच ते असं गरम आहे, पण थोडं गरमच असल्यावरच आपल्याला ते एकजीव होईल, नाही तर मग ते कसं थोडंसं असं निब्बर होऊन जाईल. हे बघा अगोदर पण मी एक वाटीपेक्षा थोडं कमी दूध टाकलेलं होतं आणि अजून एक वाटी मी दूध टाकणार आहे. आपल्याला जसं लागेल तसंच टाकायचं आहे, जास्तीचं आपल्याला त्याच्यामध्ये दूध नाही टाकायचं आहे, कारण की आपण वाफवलेलं आहे आणि ते पहिलेच ओलसर आहे. तर बघा सगळं किती छान असं झालं आहे आता मिक्स, असं मस्तपैकी त्याला असं दाबून दाबून असं मसळून घ्यायचं आहे छानपैकी. असं एकजीव बघा किती छान असं एकजीव झालेला आहे आणि स्मूथ आपला हा पीठ तयार आहे मोदकसाठी. तर याला तर आपण झाकण ठेवूया दहा मिनटं. तोपर्यंत आपण बाप्पा याच्यामध्ये सारण भरण्यासाठी तयार करूया. तर परत कढई ठेवलेली आहे मी, त्यामध्ये दोन चमचे तूप टाकणार आहे. आणि तूप छान असं गरम झालं की आपल्याला त्यामध्ये हे बघा एक वाटी आपलं सुकं नारळाचं किस आहे, ओलं नाही घेतलं आहे मी, सुकं आपलं खोबऱ्याचं किस आहे. तर हे छान असं लाल होईपर्यंत आपल्याला छान असं खमंग तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता हे छान असं भाजून झाल्यावरती त्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे. गूळ पण त्याच वाटीच्या प्रमाणात आहे. आणि हे सगळं आपण आता गूळ थोडंसं जाडसरच किसलं गेलेलं आहे. मी याच्यामध्ये जास्त काही नाही टाकत आहे, फक्त गूळ आणि खोबरं आणि थोडीशी बघा ड्रायफ्रूट आणि इलायची पावडर मी टाकत आहे. इलायची तर पाहिजेच, त्याने एक खूप छान चव येते आपल्या मोदकमध्ये, त्याची चव एक वेगळीच असते, म्हणून इलायची तर नक्कीच टाका. तर आता बघा आपलं मिश्रण छानपैकी आता झालेलं आहे. ते याला काढून घेऊया आपण, थंड करून घेऊया. बघा असं मस्त थंड झालेलं आहे आता. इलायची टाकल्यामुळे आणि थोडीशी ड्रायफ्रूट टाकली तर खूपच छान वास येत होता. आणि आपल्याला आता हे मोदक उकडून घ्यायचे आहे, म्हणून मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे दोन एक ग्लास, आणि ह्या चाळणीला मी तूप लावून घेत आहे. आता आपल्याला ही वाफायची तोपर्यंत पाण्याला छान उकळी येते. आणि हे बघा असे आपल्या या साशाला असं तूप लावून घ्यायचं आहे. तर चला आता सुरुवात करूया. असं याच्यामध्ये पूर्णपणे असं भरून घ्यायचं आहे. मी थोडे छोटे छोटे हे पण असे लाडू सारखे करून घेतले आहे मिश्रणाचे. पण तर माझा जो हा साशा आहे ना तो थोडा खूप म्हणजे असा छोटा आहे, तर त्यामध्ये जास्त बसत नाही. पण छोटा आहे म्हणजेच मेन हे की मोदक जास्त असे याच्यापेक्षा मोठे नाही दिसत, एकदम छान मिडियम आकाराचे आपले मोदक होतात.
जास्त असे मोठे मोठे नाही दिसत. तर हे बघा, आणि आता थोडंसं त्याला परत वरतून आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला याचं जे दिसतंय पूर्ण बंद करायचं आहे. साईडला पण खूप सारं असं पीठ निघून येतं, पण काही पूर्ण असं काढून घ्यायचं दमादमाने. खूप सोपे आहे उकडीचे मोदक करायला. तुम्ही कसे करता हे पण मला नक्की सांगा, पण मी अशी करते म्हणून. आणि झालं आज दहा दिवस बाप्पांचं हे मोदक अलग अलग प्रकारचे आपण बनवतो. तर तुम्हाला माझी ही मोदकची रेसिपी, जर उकडीच्या मोदकची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा झालंय ना, किती सुंदर आलंय बघा, खूपच छान आलेलं आहे. तर बघा झाले आहे. मी अकराच मोदकांचा आपल्या लाडक्या बाप्पांना भोग लावणार आहे. तर बघा छान झाले इतके आपले मी अकरा मोदक बनवलेले आहे. तर आता मी हे बघा केशरची काडी लावून घेत आहे. आपल्याला बाकी काहीच करायची नाही आहे आता याला. ते थोडंसं केशरची काडी लावून आपल्याला डेकोरेट करायचं आहे. हे पण खूपच नाजूक असते, खाली पडून जात होत्या त्या, बरोबर चिट चिकटत नव्हत्या, पण ते एकदा वाफवल्या की खूप छान असे त्याला बसून जातात, मग नाही त्या पडत. तर बघा पाणी पण खूप गरम झालेलं आहे. तर जास्तीत जास्त आपल्याला त्याला दहा मिनटं दहा पंधरा मिनटं आपल्याला यांना वाफ उकडू द्यायचे आहे. तर बाप्पांना हा आवडता उकडीचा मोदक ची रेसिपी आपली आता तयार आहे. तर तुम्ही पण मैत्रिणींनी घरी करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले म्हणून. तर आता आपल्याला हे दहा पंधरा मिनटं झालेले आहे आपले. तर बघा किती छान आणि सुंदर सुरेख आपल्या मोदकांना कलर आलेला आहे. तर चला मग डिशमध्ये काढून घेऊया आता आपले मोदक. खरंच बाप्पा खुश होतात असे मोदक रोज रोज नवीन नवीन वेगळे वेगळे, बाप्पांना खूप आनंद होतो असं काही बाप्पांना भोग लावलं की. आणि सगळ्यात प्रिय म्हणजे बाप्पांचा मोदकच आहे, म्हणून खरं हे याच्याशिवाय काहीच मजा नाही.